मलकापूर शहरामध्ये जैन समाजाचे चातुर्मास निमित्त आलेल्या गुरूंचे स्वागत व सकाळी प्रभात फेरीचे आयोजन दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी आठ वाजता अकोला जिन येथून सुमतीनाथ भवन पर्यंत काढण्यात आले. चतुर्मास असल्यामुळे जैन समाजामध्ये आजचा दिवस हा सोन्याहूनही पिवळा आहे. चार महिन्यांचे होणारे हे चतुर्मास प्रत्येकाला लाभदायी ठरणार आहे. या प्रभात फेरीमध्ये सर्व जैन बांधव व महिला यांनी सहभाग घेतला. सकाळचे वातावरण अतिशय भक्तिमय झाले होते. या प्रभात फेरीमध्ये भगवान महावीरांचा जयघोष, भगवान सुमतीनाथांचा जयघोष, तर चतुर्मासासाठी आलेल्या परमपूज्य ध्याननिधीजी महाराज, परमपूज्य जिनागम निधीजी महाराज, परमपूज्य सुकृतनिधी श्रीजी महाराज यांचाही जयघोष करून मलकापूर नगरीमध्ये गुरु महाराजांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व जैन समाजाचे अध्यक्ष, पदाधिकारी, महिला मंडळ तसेच युवक यांनी कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमामध्ये माजी आमदार चैनसुख संचेती यांनीही गुरु महाराजांना वंदन करून सकाळच्या भक्तिमय प्रभात फेरीमध्ये हजेरी लावत समाज बांधवांना गुरु महाराजांच्या सानिध्यात राहून धर्मप्रचार, आचरण, अहिंसा, राग, द्वेष, मोह याबद्दल शिक्षा प्राप्त होऊन धन्य होतील असे प्रतिपादन केले. चतुर्मास व क्षमापना दिवस पावसाळ्यामध्ये जैन समाजाचे गुरु चार महिन्यांसाठी एकाच ठिकाणी राहून धर्माचा प्रचार करतात. तर जैन समाजाच्या प्रत्येक व्यक्ती या चतुर्मासात समाजाच्या नियमांचे कटाक्षाने पालन करतात. तर ह्या चतुर्मासात जास्तीत जास्त देवाचे नामस्मरण, रात्री भोजचा त्याग करतात. लहान मुलांपासून तो वृद्ध व्यक्तीपर्यंत बरेच जण उपवास ठेवतात. तर हे उपवास फक्त पाण्यावरचे असतात. या चतुर्मासाचा शेवट सार्वजनिक क्षमापणा दिवस म्हणून केला जातो. अर्थात पूर्ण वर्षभरात स्वतःमुळे कोणाचे नुकसान झाले असतील तर कोणाचे कळत नकळत अपमान केला गेला असेल, खोटे बोलल्या गेले असेल, कोणाची निंदा केली गेली असेल म्हणून गुरुच्या सानिध्यात राहून धार्मिक पोथ्या वाचून मनाच्या अंतर्मनातून क्षमापणा दिवस साजरा करण्यात येतो. M C N news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.